सरकार रामभाऊ.
शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाजिम भाई, नाजिम भाई.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाजिम भाई.
जय भवानी, जय शिवाजी. खोतकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
भाऊ लाईटला नाही येत, भाऊला लाईटला घ्या ना.
शिवाजी. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. ताकद कोणाची? शिवसेनेची.
शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, आवाज कुणाचा?
विजय असो. जय शिवाजी. शिवसेनेचा.
इकडे द्या. हे या. लाईट लावा मोबाईल. रवी. अजून पता प्रेस कुठे? प्रेस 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 वाले कोण आहेत? पहिले प्रेस वाले कोण आहेत? आता द्या पोराला द्या. अजून प्रेस वाले कोण आहेत? द्या पोराला द्या, बाकीच्या पोराला द्या.
कागद पेटवा, कागद. सुशील भाऊ कागद पेटवा.
ओ मुंडे साहब आ रहा क्लियर अपने इसमें. हाँ. ए भैया पीछे सरको. यांना पीछे करा, थोडं पाठीमागे घ्या, समोरचे पाठी मागे घ्या. हां.
घ्या, चला चालेल.
भाऊ, मला आजचा निकाल तुम्ही ऐकलाय, अ, कुठेतरी ठाकरे गटाला सहानुभूती भेटू नये म्हणून त्यांचे आमदार अपात्र नाही केलेले, याचा तुम्ही नेमकं काय विश्लेषण केलं, काय वाटतं आजच्या निकालाबद्दल?
आणि मला असं वाटतं की अ, निकाल हा पूर्णतः आपण याला नैसर्गिक न्याय म्हणू. ज्या बाजूने अ, लोकप्रतिनिधी जास्त संख्या आहे, ज्या बाजूने सदस्य संख्या जास्त आहे त्यांचाच खरा पक्ष राहतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. देश पातळीवर अनेकदा सिद्ध झालं आणि आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा सिद्ध झालं की ज्याच्या बाजूने जास्त लोकप्रतिनिधी, जास्त आमदार आहेत, जास्त झेडपी सदस्य आहेत आणि त्यांच्या बाजूने पक्ष राहतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. खरं तर जो तुम्ही प्रश्न या ठिकाणी विचारला, काही याचिका आमच्या निकाली काढल्या असं मला निकालावरून जाणवलं आणि त्यामुळं त्यांना अपात्र केलं नाही हे खरं खरं आहे. परंतु योग्य बाजू जर पुढे गेली असती तर ते अपात्र होऊ शकले असते.
एकूण सर्वांगीण निकालाचा अर्थ अ, काही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न तिकडून होऊ शकतो.
नाही बघा, आता निकाल कसा जरी लागला असता तरी ती सहानुभूती या बाजूने किंवा त्या बाजूने राहिलीच असते. परंतु सुरुवातीपासून आम्ही जे म्हणत होतो की आमचा खरा अभिप्राय, आमचे खऱ्या अर्थाने शेवटी सदस्य संख्येवरती या ठिकाणी असतं, बहुसंख्य सदस्य आमच्या बाजूने होते आणि त्यामुळं हा निकाल आमच्या बाजूने येईल ही देशवासियांना कल्पना होती, राज्यातल्या जनतेला कल्पना होती आणि त्या पद्धतीने निकाल या ठिकाणी आलेला आहे.
भाऊ, वैयक्तिक तुम्ही शिवसैनिक आहात, ठाकरे हरले, शिवसेना जिंकली, यावर आपलं काय म्हणजे तुमची वैयक्तिक प्रतिक्रिया काय असणार आहे?
नाही, वैयक्तिक प्रत्येक आनंद आहे. आम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतो तो ती तो निकाल या ठिकाणी आत्ता आलेला आहे. अर्थात मी माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या बाजूचा त्यांचा समर्थक असल्यामुळं साहजिक या निकालाचा आनंद मला आहे. ते त्या बाजूचे जे कोणी असतील, माननीय उद्धव साहेबांच्या बाजूचे जे कोणी असतील त्यांना साहजिक वाईट वाटेल. जसं मला आनंद होतो तसं त्यांना त्यांच्या विरोधात निकाल गेला त्यांना वाईट वाटेल. मला निश्चितपणे मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूचा असल्यामुळं मला या निकालाचा आनंद आहे.
बा- बाळासाहेबांची शिवसेना आता तुमची शिवसेना.
हो, अर्थात या निकालाहून पुन्हा एकदा स्पष्ट झालं की खरी शिवसेना बाळासाहेबांची ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबतची.
दोन अठरा दोन हजार अठराला जेव्हा शिवसेना प्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंची नियुक्ती करण्यात आली होती त्यावेळेस एकनाथ शिंदेंनीच अनुमोदन दिलं होतं ना?
हो, अर्थात शंभर टक्के. परंतु नंतरच्या काळामध्ये काही गोष्टी ज्या उडाल्यात आणि पक्ष संघटनेचे विचार आचार हे बाजूला ठेवले गेले, त्यामुळं खरी शिवसेना वाचवण्याचा प्रयत्न माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे.
Okay.
Thank you.